दहावी परीक्षार्थींना खासदार भगरे यांचा प्रोत्साहनपर संदेश. पिंपळगाव हायस्कूल कन्या विद्यालय, SheluChinchwad येथे विद्यार्थ्यांना दिल्या शुभेच्छा. इयत्ता दहावीची परीक्षा आजपासून राज्यभर सुरू झाली आहे. विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आणि थोडीशी धडधड अशी वातावरणाची स्थिती आहे. या पार्श्वभूमीवर DindoriLokSabha मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार यांनी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष शाळेत भेट देत शुभेच्छा दिल्या. NiphadTaluka एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष BhaskarBankar यांच्यासह त्यांनी पिंपळगाव हायस्कूलच्या कन्या विद्यालय, SheluChinchwad येथे भेट दिली. यावेळी परीक्षार्थी विद्यार्थिनीशी संवाद साधत त्यांनी आत्मविश्वासाने, शांतचित्ताने पेपर लिहिण्याचा सल्ला दिला. परीक्षा ही आपल्या आयुष्याचा अंतिम टप्पा नसून पुढील प्रवासाची सुरुवात आहे. मेहनत, सातत्य आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास यश निश्चित मिळते, असे मार्गदर्शन खासदार भगरे यांनी केले. विद्यार्थ्यांनी कोणत्याही तणावाला बळी न पडता अभ्यासाच्या बळावर उत्तम गुणांनी यश संपादन करावे, अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. शाळेच्या मुख्याध्यापकांसह शिक्षक वर्गाने या भेटीबद्दल समाधान व्यक्त केले. विद्यार्थ्यांना राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांकडून मिळणारे प्रोत्साहन त्यांच्या आत्मविश्वासात भर घालणारे ठरत असल्याची भावना यावेळेस व्यक्त करण्यात आली. दहावीच्या परीक्षेच्या शुभारंभावेळी मिळालेल्या प्रेरणादायी भेटीमुळे विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली असून सगळ्यांनी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हावे अशीच अपेक्षा व्यक्त होत आहे.
आज एस एस सी बोर्डाची परीक्षा पिंपळगाव हायस्कूलच्या सेंटरवरती सुरू झाली आणि एक शिक्षक असल्यामुळे साहजिकच पहिल्यापासून ओढा हा विद्यार्थी विद्यार्थिनींकडे आहे आणि दरवर्षी मी प्रत्येक म्हणजे पहिल्या पेपरला तरी येत असतो आणि आजही या ठिकाणी येऊन सर्व या सेंटरवरती पिंपळगाव हायस्कूल कन्या विद्यालय, चिंचखेड हायस्कूल, साकुरे हायस्कूल या भागातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. सर्व विद्यार्थ्यांना भेटून त्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि चांगलं यश त्यांना या परीक्षेमध्ये मिळो अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना केली.
NiphadTaluka एज्युकेशन सोसायटी संचलित पिंपळगाव हायस्कूल कन्या विद्यालय, साकुरे विद्यालय, चिंचखेड विद्यालय येथील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आज या ठिकाणी एच एस सीची परीक्षा सुरुवात होत आहे. त्या परीक्षेच्या निमित्ताने या शाळेतील पूर्वीचे असलेले शिक्षक, त्यांना विद्यमान खासदार हे नेहमीप्रमाणे पहिल्या पेपरच्या दिवशी शुभेच्छा द्यायला येतो, म्हणून आज पण मी एक संस्थेचा प्रतिनिधी म्हणून या सर्व विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना शुभेच्छा दिल्या. आणि खऱ्या अर्थाने कॉपीमुक्त अभियान खरं तर या संस्थेची परंपरा आहे, कॉपीमुक्त परीक्षा इथे होत असतात आणि त्याचाच भाग म्हणून एक एक फेरफटका मारावा आणि यंत्रणा बघावी या दृष्टिकोनातून आज आलोय. सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा दिल्या. आम्हाला खात्री आहे की आमचे विद्यार्थी शक्यतो चांगल्या गुणाने पास होतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.